नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत ओप्पो मोबाईलच्या ट्वेंटी नाईन सिरीज संदर्भात. एस एस मोबाईल येवला व ओप्पो मोबाईल यांच्या विद्यमानं येवल्यात ट्वेंटी नाईन सिरीज लॉन्च करण्यात आली. देशभरात झपाट्यानं विस्तार होत असलेली एस एस मोबाईल ही कंपनी यांच्या येवला शाखेच्या वतीनं ओप्पो मोबाईल या ट्वेंटी नाईन सिरीजचं लॉन्च करण्यात आलं. ओप्पो ट्वेंटी नाईन सिरीजच्या मोबाईलचे वैशिष्ट्य म्हणजे पाण्यात देखील हा मोबाईल चालत असून उकळलेल्या पदार्थांमध्ये मोबाईलला काही होत नाही. तसेच कितीही वरतून हा मोबाईल पडला तरी मोबाईल सुरक्षित राहतो. या संदर्भात येवल्यातील ग्राहकांसाठी विंचूर चौफुली येथे थेट सत्यता पडताळणी कार्यक्रम आ- आखण्यात आला होता. या प्रसंगी ग्राहकांनी मोबाईल प्रत्यक्ष पाण्यात टाकून व उकळत्या पदार्थांमध्ये टाकून पाहिला. यावेळी ग्राहक समाधानी झाले असून एस एस मोबाईल येवला येथे भेट देऊन या मोबाईलची बुकिंगसुद्धा करण्यात आली आहे. तसेच इतर ग्राहकांना देखील एस एस मोबाईल येवला येथे या मोबाईल संदर्भात माहिती घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
ते तो खाली होताना लागलं.
नाही, खाली नको याच्यावर.
गरम चहा आहे, आता पूर्ण उकळलेला चहा आहे, तरीही मोबाईलला काही होणार नाही. कोणत्याही बाजूनी टाका तुम्ही, स्पीकरच्या बाजूनी टाका, बॅक साईडनी टाका, गरम चहा आहे तरीही काही होणार नाही, असं या मोबाईलची खासियत आहे. आणि पुन्हा किती वेळा तुम्ही पाण्याने धुवा. अ, मिन्नत भाऊ यांना पण मोबाईल चेक करायचा आहे. आता मिन्नत भाऊंना विनंती करतो की कोल्ड्रिंक स्ट्रिंग, जे आजची जोरात जबरदस्त ड्रिंक आहे, स्ट्रिंग ड्रिंकनी तुम्ही चेक करू शकता की हा मोबाईल किती खरंच अं, तेवढा बनलेला आहे का. कोल्ड्रिंक असेल, दोन्ही बाजूने तुम्ही चार्जरच्या बाजूने टाका, काय असेल त्याच्यामध्ये होता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. बिंदास कोल्ड्रिंक असेल, पाणी असेल, तुम्ही बिंदास हा मोबाईल टाकू शकताय. बघा, सर्व अं, प्रेक्षकांनी एकदा बघून घ्या.
थोडं लांबून घ्या ना, लोक बघताय असं घ्या. तुम्ही या ना सगळे या इकडं.
विंकर आघाडीचे आमचे मित्र निलेश भाऊ आता जे दुसरा प्रयोग करताय, थम्सअप, जे आपले एकदम स्ट्रॉंग ड्रिंक असते, त्यामध्ये विविध प्रकारचे कंटेंट असतात. आता थम्सअपचा पण एक डेमो आम्ही दाखवणार आहे या ठिकाणी. ह्या ओप्पो ट्वेंटी नाईन सिरीजला पाणी असेल, काही असेल, काहीच होत नाही. विशेष करून आता आणखी समोरचा एक खतरनाक डेमो आम्ही दाखवणार आहे, ज्याचं
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.